आज मी एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे. ती व्यक्ती आहे मदर टेरेसा. मदर टेरेसा बद्दल बोलताना मला अतिशय आनंद वाटत आहे की त्यांच्या हस्ते शाळेत असताना त्यांच्या हस्ते मला स्कॉलरशिप देण्यात आली होती हो, आणि त्यामुळं माझं शिक्षण मी करू शकले. आणि विशेष करून मदर टेरेसा स्वभावाने खूप गरीब आणि पोलाइटली बोलणं होतं त्यांचं. ते विशेष करून ती सेवाभाव खूप करायचे. मदर टेरेसाचे शिक्षण नन्स म्हणून, ते आधी नन्स होते. नन्स झाल्यावर ते शाळेचे टीचर म्हणून होते. नन्स म्हणजे एक देवाची सेविका. नन्सचा अर्थ आहे देवाची सेविका. आणि त्यानंतर ते त्यांच्याबद्दल मला एक थोडीशी माहिती द्यायची आहे की ते जेव्हा ते खूप गरिबांची सेवा करायचे. सगळ्या अडचणीमध्ये ते त्यांच्या सेवा करून त्यांचं मन रमवायचे. आणि तसं त्यांनी ठरवलं की अरे, इतके गरीब लोक आहे, त्यांच्याकडे पैसा नाही, पाणी नाही, खाणं नाही, अन्न नाही, काय नाही, तरी ते करू शकले. तरी ते सकाळचे सगळ्या दुकानामध्ये जाऊन वर्गणी मागायचे. त्यातले एक व्यक्ती अशी होती की त्या व्यक्तीने मदर टेरेसाकडे वर खाली बघून त्यांच्या हातावर ते थुकले. त्यांनी काय केलं, मदर टेरेसाने आपली मूठ बंद केली आणि ती मूठ उघडून ते पुसल्या गेल्या आणि म्हटले, सर, तुम्ही हे तर माझ्यासाठी आहे, पण माझ्या गरीबा लेकरांसाठी काय असणार? तर मग ते म्हटले की एवढे भले मी यांचा अपमान केला तरी हे रागवले नाही, काय माझ्याशी हे चिडले नाही, तरी मी त्यांच्यासाठी. तर त्यांनी हळूच लक्ष ठेवलं की मदर टेरेसा काय काम करतात आपण बघू. मग त्यांनी पाहिलं की ज्या वस्तीमध्ये मदर टेरेसा काम करत होते, सेवा करत होते, मदत करत होते, तिथं त्यांनी जाऊन बघितलं. ते म्हणले, नाही बोले, आपण चुकलो बोले, आपण काहीतरी यांच्यासाठी मदत करायला पाहिजे. मग ते मदर टेरेसाला सॉरी बोलून $10ची त्यांनी मदत केली. असंच करता करता मदर टेरेसाचं नाव फेमस होत गेलं आणि फॉरेन कंट्रीमध्ये जेव्हा ते पॉप जॉन ह्यांना कळालं की मदर टेरेसा इंडियामध्ये अशी गरिबांची सेवा करत आहे, ते स्वतः त्यांना भेटायसाठी ते इंडियामध्ये आले. त्यांनी स्वतः डोळ्यांनी बघितलं की अरे, खूप छान सेवा ही चालली. त्यांनी जाताना, फॉरेनला जाताना त्यांनी एक कार गिफ्ट मदर टेरेसाला दिली आणि म्हटले, ह्याचा जे उपयोग होईल ते तुम्ही करू शकता. त्यांनी ती कार विकून त्यांनी लगेच त्या पैशामध्ये एक छोटंसं हॉस्पिटल सुरू केलं. हॉस्पिटल सुरू करत असताना ते सगळी सेवा वगैरे व्यवस्थित होत होत गेली आणि नंतर मग त्यांचं नाव खूप फेमस होत गेलं आणि नंतर त्यांना जास्ती करून शांती पुरस्कार, नोबल पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार या गोष्टी त्यांना भेटल्या. आणि कलकत्तामध्ये मी मिशनरी ऑफ चॅरिटी या नावाने मदर टेरेसा ओळखल्या जात होते. आणि विषय सांगायचा हेतू हे आहे की मदर टेरेसा 1997मध्ये त्यांचा मृत्यू झाला. का नाही आपण सुद्धा मदर टेरेसा सारखं सेवा करू शकतो, नक्कीच करू शकतो. आणि मी हेच सांगून सगळ्या तुम्हाला धन्यवाद करते. Thank you. God bless you.